हरे रामा हरे रामा हरे रामा हरे हरे. सगळ्यांनी म्हणायचं बरं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची येणे. तेव्हा आज आषाढी एकादशी आहे, हिला देवशयनी एकादशी पण म्हणतात. म्हणजे आजपासून आता भगवंत विश्रांती घेणार आहे. आता देवाला विश्रांती कुठे आणि काही गरज पण नाही आहे. पण आता होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ते इच्छा. ही भक्त जसं त्याला भक्ताची जशी इच्छा किंवा भावना असेल त्याप्रमाणे भगवंत तो आकार धारण करतो, अवतार धारण करतो, हे सगळं करतो. नाहीतर परमात्म्याचं स्वरूप जर विचारात घेतलं तर तो कसा आहे, सच्चित आणि आनंद असा आहे तो. सच्चिदानंद रूप परमात्मा असलेला त्याला कशाची विश्रांती, त्याला कशाची झोप. पण हे सगळं जे आहे ते त्याच्या भक्ताकरता त्याला करावं लागतं. कारण का तर तुका म्हण आला आकारा अमुची या चाळा, तुका म्हणे भिडा भक्तांची या. तो भक्तांच्या भिडेकरता म्हणून आकाराला आला आणि ते म्हणतील तसा तो वागू लागला किंवा तसं लीला करू लागला. हे काय आहे तर ही भक्तांची इच्छा आहे. एवढा प्रभू व्हावे तेने संपुष्टी राहावे, होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ती इच्छा. एवढा मोठा म्हणजे निर्गुण निराकार असलेला परमात्मा, तो परमात्मा भक्त जसं ठेवील त्याप्रमाणे तो राहतो.
कारण तो प्रेम महत्त्वाचं आहे. ज्ञानापेक्षाही प्रेम श्रेष्ठ सांगितलेले. हा, ज्ञानापेक्षा प्रेम श्रेष्ठ सांगितलेले. प्रेमाविना नाही समाधान असं नाथ महाराज सुद्धा म्हणले. प्रेमाशिवाय समाधान होऊ शकत नाही. म्हणून सर्वश्रेष्ठ जर काय असेल ते फक्त प्रेम आहे, बाकी नाही. प्रेमाने माणसं जवळ येतात. अहो, प्रेमाने वाघ सिंह हे पाळले जातात राव. तुम्ही व्हिडिओ बघा त्यांचे, ते वाघ एवढा क्रूर असतो, सिंह एवढा क्रूर असतो, पण त्याला ज्यांनी लहानचं मोठं केलं असतं त्याच्यावर उलटत नाही तो. त्याच्या गळ्यात पिऊन पडत, त्याला चाटी देत. विशेष वाटतं. कशामुळं? प्रेमामुळं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे ती प्रेम आहे. आणि त्या प्रेमामुळे निराकार असला परमेश्वरसुद्धा तो आकार धारण करतो. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मी युगायुग अवतार धारण करत असतो, येत असतो तो. धर्माला ग्लानी आली, संप्रदायाला ग्लानी आली, किती ग्लानी दूर करणारा म्हणून कोणीतरी साधू, कोणीतरी महात्मा जन्मधारण करीतच असतो. त्याच्यात काहीच चूक नाही. हां, म्हणून त्यांनी असं म्हटलंय तुकाराम महाराजांनी की होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी. जीवनामध्ये येऊन पंढरीला गेलं पाहिजे. का बरं? काय आहे पंढरीमध्ये? पंढरीमध्ये पांडुरंग परमात्मा आहे आणि तो पांडुरंग परमात्मा जो आहे तो एकटा पुढं उभा आहे भक्तांच्या करता. उभ्या भारतामध्ये असा एवढा एकच देव आहे की ज्याच्या हातात शस्त्र नाही, शस्त्र नाही. शांतीचा संदेश घेऊन पांडुरंग परमात्मा उभा आहे तिथं. हा, तो म्हणतो की भवसागर केवढा आहे, कमरे एवढाच आहे, ते काही विशेष नाही. तुम्ही या, या रे या रे लहान थोर, याती भलते नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणाशी, असं म्हणतो. म्हणून वारकरी संप्रदाय या सगळ्या संप्रदायामध्ये मोठा आहे. कारण प्रत्येक संप्रदायामध्ये काही ना काहीतरी कर्म मागं लावलेले, काहीतरी आडी अडचणी मागं लावलेल्या आहेत. वारकरी संप्रदायामध्ये कुठलं कर्म नाही, कुठला विधी नाही, सोवळं ओळं नाही, काही नाही. नाही, जसा असेल तसाही आहे आणि ज्या अवस्थेत असेल त्या अवस्थेत आहे. कोणी पण. हा, तिथं जातीचा भेद नाही, तिथं वर्णाचा भेद नाही, तिथं आश्रमाचा भेद नाही, काही नाही. तुम्ही बघा, संन्याशाचे आश्रम जर विचारात घेतला तर तिथं सगळ्याला जाता येत नाही, त्यांना शिवता येत नाही. आता त्याला शिवलं की ते मग अवघड होतं.
पण असे संन्यासीसुद्धा आता राहिले नाहीत. हे संन्यासी मला दिसले कुठं तर अंबानीच्या लग्नात. अरे काय करावं राव, मला नवल लागलं. आमचा वारकरी संप्रदाय किती श्रेष्ठ आहे. तिथं एकही वारकरी नव्हता. विशेष म्हणजे एकही वारकरी नव्हता तिथं. म्हणजे त्यांनी एकाही वारकऱ्याला बोलवलं नाही. बघा, त्यांनी वारकऱ्याला बोलवलं नाही, वारकरी तुम्हाला ते दिसला नाही, पण दिसले कोण? संन्यासी. ज्यांनी सर्व संघ परित्याग केला आहे, ज्यांनी स्वतःचं लग्न केलं नाही, ते दुसऱ्याच्या लग्नाला आशीर्वाद द्यायला आले. यांचा आशीर्वाद किती फळणार आहे? नाही नाही. अरे सहज सहज माणूस विचार करतो, याचंच लग्न झालं नाही, याचे आशीर्वाद दुसऱ्याचं का व्हायचे? पण संन्यास घेतला म्हणजे तो आसक्तीरहित असला पाहिजे. मी ती पोस्ट टाकली, त्या पोस्टवर एकाने लिहिलं की महाराज रामप्रभूंच्या लग्नामध्ये ऋषी मुनी वगैरे सगळे होते. अरे रामप्रभू कुठं, हे अंबानी कुठं, कोणाची तुलना कुठेही करावं का? म्हणजे हे इतके मूर्ख आहेत की यांना रामप्रभूची तुलना अंबानीबरोबर करावं वाटली. अरे बाबा, रामप्रभूच्या लग्नामध्ये ऋषीमुनी नाही, सगळं ब्रह्मदेवापासून तर सगळे लोक येऊ दे, कारण का तो भगवंत आहे. षडगुण ऐश्वर्य संपन्न जाण, षडगुण ऐश्वर्य संपन्न एक भगवंताची जाण. तो षडगुण ऐश्वर्य संपन्न आहे, तसे षडगुण ऐश्वर्य संपन्न आहेत का? नाही. यांच्या इथं जर बघितलं तर सगळं रजगुणी वातावरण होतं आणि अशा रजगुणी वातावरणात डोळे फाडून बघणारे हे संन्यासी होते. काय करावं? तो रामदेव बाबा इतका मोठा पतंजली ते योगशास्त्र काय नामकं काय तमकं काय साऱ्या दुनियाला पहाटच जागवितो. तो माणूस त्या अनंत अंबानीबरोबर नाचत होता. यांना पैशानी नाचवलं, यांना माणसांनी नाही नाचवलं. यांना नाचवलं कशाने? भरघोस दक्षिणेने नाचवलं. आणि दक्षिणा पोटभर मिळाल्यावर काय? अर्थस्य पुरुषो दास असं माझं त्या पोस्टचं नाव आहे. महाभारतामध्ये म्हटलं आहे, प्रत्येक माणूस हा पैशाचा दास आहे. पैसा दिसला का कोणी कुठे पळत. आमच्या तुकाराम महाराजांनी त्याचा निषेध केलेला आहे. तुम्ही विचार करा, शिवाजी महाराजांपेक्षा हा अंबानी लय मोठा आहे का? शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना आमंत्रित केलं होतं, त्यांना बोलवलं होतं.
त्यांना सत्कार वगैरे सगळं करतो म्हणून सांगितलेलं होतं. महाराजांनी उत्तर दिलं त्यांना. ते म्हणले, आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुम्हापाशी येऊन या काय व्यर्थ शिनवय चालण्याचा, आम्ही कशाला तुमच्याकडे यावं म्हणले, आमचे पाय दुखत आहेत म्हणले. <laughs> एवढा मोठा राजा, त्या राजाला हे त्यांचं उत्तर होतं. करा विचार असे. आणि हे इथे छटाकभर चाललं तिथे हे चालले बोंबलं तिथे. अरे असं नसतं बाबा. ज्या त्या वर्णाश्रमाने ज्याचे त्याचे नियम पाळलेच पाहिजेत असा नियम आहे. ब्रह्मचारी धर्म घोकावे अक्षर, तुकाराम महाराजांनी वर्णाश्रमाचे नियम सांगितलेले. ब्रह्मचारी जो आहे त्याने अक्षर घोकले पाहिजेत. गृहस्थाने योग्य गृहस्थाश्रम चालवला पाहिजे. वानप्रस्थाश्रमी संयमी संयोगी वियोग, दोघा नवरा बायकोनी एकत्र राहायचं पण आसक्तीरहित राहायचं. आणि संन्यास तो त्याग संकल्पाचा, संन्यासाचा संकल्पच गेला पाहिजे. पण ज्यावेळेला ही अशी परिस्थिती पाहतो त्यावेळेला विचार मनामध्ये येतो की बाबा राम प्रभूच्या त्या प्राणप्रतिष्ठेला हे आले नाहीत, का नाही आले? तर तिथल्या काही चुका त्यांनी काढल्या, कदाचित ते त्यांचं बरोबर बी असेल, पण तिथं नाही आले. इथं मात्र सगळे आले हिमालयातून. हिमालयामधून ही माणसं इथं आले. त्यावेळी विचार आला की आचार्यांनी जे चार शंकराचार्यांचे पीठ स्थापन केले ते का केले होते? धर्मप्रचाराकरता केले त्यांनी. पण हे धर्मप्रचार किती होतो यांच्याकडून, आणि ऐश्वर्य भोग भरपूर होतो, धर्मप्रचार कमी. एवढा धर्मप्रचारात ही मंडळी नसतात. अहो महाराष्ट्रामध्ये आपलेच कीर्तनकार सगळीकडे फिरतात धर्मप्रचार करीत, गावोगाव तेच फिरतात. हे कुठं दिसतात का तुम्हाला? नाही. ते त्यांचे ऐश्वर्यात असते, छत्र चाम रामक तमक हत्ती बित्ती ते चालतं त्यांना, त्याच्यात असतात ते. आणि त्यामुळं होतं काय माहिती आहे का मित्रांनो, की धर्माला खरोखर ग्लानी येते. ही अशी माणसं जे धर्मप्रचारक आहेत हे धर्माचा प्रचार नीट करीत नाहीत आणि त्यामुळं काय होतं तर धर्माला ग्लानी आल्याशिवाय राहत नाही. हे फार भयानक आहे. म्हणून कसं आहे की आता जो काल आहे कलियुग जरी असलं तरी परंतु आचार्यांनी जे नेमले यांना, तर आचार्यांनी असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, तरुतल वास हा कौपीनवंत खलु भाग्यवंत हा.
करतल भिक्षा तरुतल वासा. हातावर मिळून एवढीच भिक्षा खायची आणि झाडाखाली राहायचं. आता याच्यातला कोणता संन्यासी असं वागतो? नाही. गावरान तुपाशिवाय खात नाही अशी व्यक्ती. अरे काय चाललंय काय, पण अवघड आहे ना. मग आता आमच्या तुकाराम महाराजांचा आदर्श आमच्या डोळ्यापुढे नाही गेले ते शिवाजी महाराजांकडे सुद्धा. महाराज तिथं गेले त्यांच्याकडं आणि त्यांचं कीर्तन ऐकत बसले. <laughs> ते नाही गेले. उलट त्यांनी सांगितलं, काय दिला ठेवा आम्हा विठ्ठलची वावा. भरपूर दक्षिणा दिली ती शिवाजी महाराजांनी, सोनं नाणं सगळं रिटर्न केलं, मागं केलं त्यांनी. ते नको म्हणले आम्हाला, याचं काय करायचं म्हणले, काय होणार आहे. व्रत करा एकादशी कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी. तुम्हाला जर वाटतं आम्हाला आनंद व्हावा तर एकादशी धरा. हे यांचं कोणाची ताकद आहे कशी म्हणायची? बिलकुल नाही. म्हणजे धर्मकार्यामध्ये तुम्ही सम्मिलित झाले नाही, तिथं चुका काढीत बसले आणि इथं मात्र सगळे आले नागगाशीत, काही गरज नव्हती ना. तेव्हा सांगायचं तात्पर्य असं आहे की पंढरपूरला वारकरी होऊन जाण्यात जो आनंद आहे तो तसा नाही. म्हणून पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करे तीर्थव्रत. तुकोबारायांचं म्हणणे. ते म्हणले माझ्या घरी पंढरपूरची वारी ती चालत आलेली, मी पंढरपूरची वारी करतो, बाकीच्या तीर्थयात्रेचं मला तुम्ही सांगू नका. इकडं तीर्थयात्रेला जात तिकडं तर नाही जाणार म्हणले, नाही गेले. तुम्हाला गंमत सांगतो, गंगागीर महाराज होते. तर गंगागीर महाराज आणि जोग महाराज समकालीन होते. जोग महाराजांनी एक दिंडी काढायचं ठरवलं काशीला. तर गंगागीर महाराजांच्या कानावर गेलं, त्यांनी बोलून घेतलं त्यांना आणि म्हणले ती दिंडी रद्द करा म्हणले, काशीला दिंडी काढू नका. ते म्हणले का बरं? अरे म्हणले तुम्ही जातान सारे लोक काशीला जातील, माझ्या पांडुरंगाकडे कोण जाईल? पंढरीची वारी आहे, वारी तेवढीच खरी, बाकी वारी काही. रद्द करायला लावलं त्यांनी. एवढी निष्ठा असायला पाहिजे. आणि वारीमध्ये जो आनंद मिळतो, भजनाचा आनंद मिळतो, कीर्तनाचा आनंद मिळतो, ज्ञान मिळतं. बरं, सर्व जाती धर्माचे लोक असतात, काही भेद वगैरे काही नसतो. काही ठिकाणी पाळतात, पण ते त्यांचा मूर्खपणा येतो, त्याला काय अर्थ नाही.
पण मूळ वारकरी संप्रदायाचा जो नियम आहे किंवा मूळ वारकरी संप्रदायाने जे उद्देश त्या ठिकाणी लावलेला आहे तो उद्देश असा आहे की धर्माचा प्रचार हा घरोघर झाला पाहिजे, त्याच्याकरता म्हणून ही दिंडी आहे. दिंडीचा खरा उद्देश तो आहे. आता दिंडीचे उद्देश बदलले, तो जाऊ द्या, दिंडीचे उद्देश बदलले, ते राजकारणीच घुसलेत त्या दिंडीमध्ये. दिंडीमध्ये वारकरी असावेत, साधू असावेत दिंडीमध्ये, बाकी इतरांचं काम नाही दिंडीमध्ये. पण आता त्याचं मी तुम्हाला सांगितलं स्वरूप बदललं, त्याचं दिंडीचं स्वरूप बदललं, व्यावसायिक रूप आलेलं आहे त्याला, असं झालेलं. पूर्वी असं नव्हतं. नाही. असो, सांगायचं तात्पर्य असं आहे की होय होय वारकरी, वारकरी होऊन तू पंढरपूरला जा. कसं आहे, लग्न न करताही मुलं होतात, ते काय अवघड नाही आहे, पण त्याला समाज मान्यता आहे का? नाही. समाज मान्यता नाही, त्याला काही, त्याला आनंद नाही. पण चार चौघात लग्न लागलं आणि मग मुलं झाले का त्यांचे बारशेन बिरशेन कौतुक राहतं का? तर ते गळ्यात मंगळसूत्र घालून आले असती. तसं तू गळ्यात तुळशीची माळ धारण करून मग वारकरी होऊन वारीला निघ, तो आनंद वेगळा आहे, मग आनंद आहे खरा. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. पंढरी पाहायला सांगितली. कशी बघायची? दृष्टीने बघायची, कोणत्या चर्मदृष्टीने नाही बघायची, नाही. विमूढानानुपश्यंती पश्यंती ज्ञानचक्षुषः. ते पंढरीचा विधी असा आहे, पंढरपूरमध्ये गेले चंद्रभागे स्नान विधी तो हरिकथा. पंढरपूरमध्ये गेल्यानंतर चंद्रभागेचं स्नान करावं, हरिकथेचं श्रवण करावं, असा तिथला विधी आहे. आणि त्या विधीप्रमाणे सगळं हे झालं पाहिजे. तिथं फक्त जाऊन तुम्ही एक श्रवण करा, कीर्तन ऐका, भजन ऐका, पांडुरंगाचं दर्शन नाही झालं तर हरकत नाही, एवढ्या गर्दीमध्ये होत नसतं. मुखदर्शन नाही झालं नका व्हायला, कळसाचं दर्शन घ्यायचं, नाही कळसाचं दर्शन झालं नगर प्रदक्षिणा करा, झालं. इतक्या सवडी दिल्यात की अशो विचारू नका. तुम्ही पंढरपूरला जाऊन ह्यापैकी काही जरी केलं ना तरी तुम्ही पंढरपूरला गेल्याचं पूर्ण झालं, असं आहे त्याचं. आणि पंढरपूर का निर्माण केलं? ते याच्याकरता निर्माण केलं की माझे भक्त येतील इथं, आणि त्या भक्तांच्या करता म्हणून वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. तो वाट बघत असतो तो.
म्हणून ती पंढरी निर्माण केलेली आहे. आणि आपल्या साधू संतांनी, आपल्या वारकरी संप्रदायाच्या ज्ञानोबाराय, तुकोबाराय आदी साधू संतांनी जे सांगितलेलं आहे तेच करावं, भलतंच करण्यात मजा नाही. हा, नाथबाबांनी जे सांगितले ते करावं. मार्गदर्शन अगोदरच झालेले आहे. घरामध्ये ज्ञानेश्वरी असावी, गाथा असावा, एक नदी भागवत असावं. हे तीन ग्रंथ असले तरी पुष्कळ झाले. आमच्या घरात कथासार आणि याचे आमकं व्रत आणि तमकं व्रत, ते गुरुवारची लक्ष्मी, काही काही निघाले. मला तर काही कळतच नाही बा. आता एक नवीन पद्धत निघाली, दरबार आदेश. दरबार, अरे आदेश म्हणतात पण त्या नवनाथाचं तत्वज्ञानच माहीत नाही. ज्या नाथांच्या संप्रदायातून ज्ञानोबरायाचा जन्म आहे, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, हा जो नाथ पंथ आहे, नाथ संप्रदाय जो आहे, त्या नाथ संप्रदायाचा तत्वज्ञानाचा अभ्यास करणारी माणसं फार कमी, पण आदेश म्हणून दरबार भरवणारे जास्त. काय तुझं काय दुखत आहे, घ्या अंगारा, याचं काय दुखत आहे, द्या अंगारा. अरे कोणच्या युगात वागता तुम्ही? हे आता कलियुग आहे आणि आधुनिक याच्यामध्ये काही याचा उपयोग नाही. शरीराचा जो रोग आहे तो डॉक्टरनी जातो, डॉक्टरकडे गेल्यावर जातो तो, तो इतर कशाने जात नसतो, कारण तो शरीराचा रोग आहे. मानसिक रोग जो आहे तो मानसोपचार तज्ज्ञ आहे त्याच्याकरता, पण भवबंधनातून मुक्त व्हायचं असेल तर त्याच्याकरता साधू आहे. पण साधू का दरबार भरवायला लागला आणि अंगारी धुपारी वाटायला लागला की समजायचा साधू नाही आहे. मी नाही म्हणत, मला म्हणायचं नाही, तुकाराम महाराज म्हणतात. महाराज म्हणतात करीती अंगारी धुपारे तरी का मरती तयांची पोरे. हे दरबार भरते तर अंगारी धुपारे करतात, यांची पोरं का मरतात, असं तुकाराम महाराज म्हणतात. सध्या एवढं स्तोम माजलेलं आहे की विचारू नका, फार स्तोम माजलं. लोक लाखो लोक पळतात यांच्या मागं, लाखो लोक पळतात. कोणी काय सांगतं, कोणी काय सांगतं, कोणी काय सांगतं. गर्दी आहे नुसती. आपल्याला वाटतं परमार्थ आहे, परमार्थ बिलकुल नाही आहे. परमार्थाचं हे सोंग आहे, फार मोठं सोंग आहे. आणि एवढे भांडणं चाललेत की विचारू नका, त्यांचे त्यांच्यातच भांडणं चालले. ते एक प्रदीप मिश्रा म्हणून एक महाराज आहे ते, आणि दुसरे प्रेमानंद महाराज. प्रेमानंद महाराज खूप चांगले, ह्या दोघांचं खूप वाजले. तर काय आता मोठं अवघड काम आहे ते. वृंदावनमध्ये ते तोच वाद आहे. तुम्ही काय करताय काय?
सगळी कुठं जा, हीच परमार्थाची फार विकृती माझं चाललेली. व्यवहारामध्ये विकृती, परमार्थात विकृती, राजकारणात विकृती, सगळीकडे विकृती आहे. दवाखान्यात गेले का तिथे विकृती. डॉक्टर आधीच त्याला त्या रोग्याला काही भेव घालवतो आणि त्याला आधीच त्याला चिताड मारितो. ते रोगी रोग जायच्या ऐवजी तो रोगीच जातो. इतकी कंडिशन सगळीकडे वाईट झालेली आहे, फारच वाईट झालेली आहे. ऐतिहासिक बाबीमध्ये विचार जर केला तर गड किल्ल्यांची सुरक्षितता नाही आहे. अतिक्रमण झालं तिथं मरणाचं. छत्रपती शिवाजी महाराज कुठं होते तेच काही दिवसांनी शोधावं लागेल. महात्मा ज्योतिराव फुलेंनी छत्रपतींची समाधी शोधून काढली होती, परत काही दिवसांनी ती शोधावं लागेल. इतकं अतिक्रमण वाढत चालले. काय ते अतिक्रमण, तसं त्याला अर्थ नाही ना. गव्हर्नमेंटने बी लक्ष घातलं पाहिजे की नाही, इथं काय कुठं कुठं अतिक्रमण होते ते काढलंच पाहिजे, काढीत नाहीत. आणि त्याच्यामधून पण पुन्हा जातीय दंगली वाढतात, सर्वसामान्य माणसं वेठीला धरली जातात, मनशांतीच हरवून बसले. आणि ती मनशांती मिळावी थोडीशी म्हणून घरापासून दिंडीत सामील व्हायला सांगितले <laughs> की बाबा घरी कोणालाही मनशांती मिळू शकत नाही. कोणाच्याकडे कुठं जा तुम्ही तर हे दुःखच आहे. भगवान गौतम बुद्धाने दुःख बघितलं आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलं, महाराज पूर्ण भारत बौद्ध होता, याच्यावर काही विश्वास ठेवायलाच पाहिजे. पूर्ण भारत बौद्ध होता. बौद्धांनी चार आर्य सत्य सांगितले, अष्टांगिक मार्ग सांगितला, सम्यक विचार, सम्यक आहार, सम्यक विहार हे सगळं त्यांनी सांगितलं. अहिंसा तत्वज्ञान मांडलं. यज्ञामध्ये हिंसा करायचे काही कारण नाही हे त्यांनी मांडलं, लोकांना पटलं ते. भारत सगळा बौद्ध झाला होता. शंकराचार्यांच्यामुळे नंतर परत अद्वैताचं प्रतिष्ठापना झाली. पण म्हणजे बौद्धांचं तत्वज्ञान असं कशामुळे झालं ते? यांच्या दांभिकतेपणामुळं, बाकी दुसरं काहीच नाही. म्हणून भगवान गौतम बुद्ध म्हणले, दुःखम दुःखम क्षणिकम क्षणिकम. हा संसार क्षणिक आहे म्हणजे, आणि हे दुःख सगळीकडे आहे. सर्व प्रकारचं आध्यात्मिक दुःख आहे, आधी दैविक दुःख आहे, आधी भौतिक दुःख आहे. प्रकृती जर चांगली नसली तर तुम्ही काहीच करू शकत नाही.
हा नियमच आहे. म्हणून अध्यात्म हे त्याच्याकरता गरजेचं असतं. का गरजेचं आहे? तर मनशांती मिळावी. दुःख येत राहणार आहे, प्रारब्धाने दुःख होणारच आहे. दुःख होणार नाही असं नाही, येणार. पण त्या दुःखातही सावरावं. आपण आपल्या आत्मस्वरूपावर, नामावर, गुरुच्या बोधावर स्थिर राहावं. पण ते एका दिवसात नाही होत अशोक, त्याला बऱ्याच वर्षाची प्रॅक्टिस लागते, खूप प्रॅक्टिस लागते. म्हणजे मग तो आनंद मिळतो. दुःखातही आनंद मिळतो हा. मग हे विशेष आहे. मग दुःख दुःख वाटतच नाही. याच्याकरता काय आहे? तर याच्याकरता वारी आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणले, होय होय वारकरी, तू वारकरी हो रे, वारकरी होतो. गळ्यात तुळशीची माळ घाल, ज्ञानेश्वरी, भागवत, गाथा याचं पारायण कर, बाकीचं काही करू नको, वेळ वाया घालू नको, कारण मृत्यू कधी येईल सांगता येत नाही, सांगू शकत नाही. मग तू सावध हो, सावध होऊन भजनी लागा, देव करा काही वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. म्हणून सावध झालं पाहिजे. पण आता कीर्तनकार मंडळींनीच दिशाहीन केलेत लोक. कोणी कशा पद्धतीने कीर्तन करतंय, कोणी कशा पद्धतीने, काय स्त्रियेचे कीर्तने आवडीने नाचे तुकाराम महाराज म्हणले त्यावेळेला पण, आणि आजही कंडिशन तशीच झालेली, अतिशय वाईट, बघावं वाटत नाही. म्हणून वारकरी होण्यामध्ये जो आनंद आहे, खरा वारकरी, तो इतर कशात नाही. काय करावी साधने, तुकाराम महाराज म्हणले बाकी साधनं काय करायची, फळावघेची येणे, यांनीच फळ आहे सगळं, बाकी कशाने फळ नाही. तेव्हा वारकरी होऊन पंढरपूरला जावं. आषाढी एकादशी त्यांनी सांगितलेलं आहे की मी आषाढी एकादशीला आणि कार्तिकेला तुमची वाट बघेल. तर हे आपण गेलं पाहिजे, पंढरीची वारी केली पाहिजे आणि तो आनंद आपण मिळवला पाहिजे. झालेली सेवा माऊलीच्या चरणी समर्पित करतो, तुम्हा सर्व संत सज्जनांच्या चरणी समर्पित करतो, या ठिकाणी थांबतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आमचं दिंडी नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे. त्या चॅनलवर जवळजवळ 620 व्हिडिओ आहेत. त्यामध्ये सगळं आध्यात्मिक विचाराचं प्रसारणच केलेलं आहे आणि आध्यात्मिक विचार मांडलेले आहेत, काही सामाजिक आहेत, काही मुलाखती आहेत. तर त्याचं सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून लाईक करून आपल्या मित्रांनासुद्धा ते प्रेरित करावं एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.